तर हिवाळ्याच्या दिवसामध्ये नवीनच कांदा लावायला आमच्या इकडे चालू होती ती. माझ्या ह्या पद्धतीनं कांद्याच्या पातीची सुकी भाजी जर तुम्ही बनवली की नाही, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच बोटं चाटत खातील, इतकी चविष्ट ही भाजी होत्या. ही बघा कवळी कवळी लुसलुशीत अशी कांद्याची पात आहे, ही सोडवून घ्यायची आहे आता. आणि ह्याच्यासाठी मी वाटण तयार करणार आहे, खलबत्त्यामध्ये चेचणार आहे बरं का. तर मग एक दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या त्या कट करून हातानंच, आणि लसणाच्या पाकळ्या, म्हणजे असं जाडसरच ठेचा करून घ्यायचा हिरवी मिरची आणि लसणाचा. आता या कांद्याच्या पातीच्या भाजीमध्ये आपल्याला मुगाची डाळ घालायची आहे, त्याच्यासाठी दहा मिनिटं भिजत घालूया पाण्यातमध्ये. कांद्याच्या पातीचा जो कांदा असतो तो चिरून घेतलाय आणि त्याची पात पण अशी बारीक बारीक चिरून घेतल्या. ही kandyachi path चांगली पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे एक दोन पाण्यानं धुवून घेऊया. kandyachi path धुवून झाल्यानंतर कढई गरम करायला ठेवूया गॅसवरती. कढई गरम झाल्यावर त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतले आणि आपण जाडसर वाटून घेतलेला हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा टाकून घेऊया. आणि हे सगळं भाजून घ्यायचंय तेलामध्ये, कच्चा वास आला नाही पाहिजे लसणाचा. लसूण मिरची भाजल्यानंतर आता ह्या मुगाची डाळ चांगली भिजल्या, ह्याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि मुगाची डाळ तेलामध्ये टाकून घेतल्या बघा. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्येच. याच्यामध्ये पाणी वगैरे काही सुद्धा टाकायचं नाही बरं का, फक्त मिठाच्या पाण्यावरतीच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मुगाची डाळ थोडीशी तेलामध्ये हलवून घेतल्यावर स्वच्छ धुवून घेतलेली kandyachi path टाकूया. चवीनुसार मीठ टाकलंय बघा आता. आता ह्यामध्ये आपण जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकायचंय. हे सगळं मिक्स करून घेऊया. तर तुम्हाला मी एक टिप सांगते इथं, कोणती जरी भाजी तुम्ही करायला घेतली की नाही, शिजल्यानंतर भाजीचा कलर चेंज होतोय. तसं आपल्याला नको असेल तर त्याच्यावरती ताट झाकायचं नाही, अशीच शिजवून घ्यायची. मग बघा त्याचा कलर पण बदलत नाही जास्त, दिसायला पण भाजी छान दिसते आणि खायला पण चविष्ट लागते. तर तुम्हाला ही माझ्या साध्या सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेली कांद्याच्या पातीची सुकी भाजी कशी वाटली रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. धन्यवाद.